दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, LG, Godrej, Whirlpool, IFB, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, LG, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
LED TV Samsung, LG, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
AC, air conditioner Samsung, LG, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai सारख्या ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
LG, higher आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या LED TV आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी GSTवर 25 ते 50 टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक AC आणि LEDवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क 8793729111.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेला खासदार नारायण राणे यांची सदिच्छा भेट. रानडुकरांनी केले भातशेतीचे नुकसान. वाशिष्ठी डेअरी प्रकल्पामुळे कोकणच्या लौकिकात अधिक भर पडली, खासदार नारायण राणे. बेस्टच्या ताफ्यात नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या 157 इलेक्ट्रिक बसचा लोकार्पण सोहळा संपन्न. आणि वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांचं निधन. सविस्तर वृत्त. चिपळूण दौऱ्यावर आलेल्या माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य प्रधान कार्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी खासदार राणे यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांनी तर सौ नीलम राणे यांचे संचालिका सौ स्मिता चव्हाण, ॲडव्होकेट सौ नयना पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी सौ स्वप्ना यादव यांनी स्वागत केलं. यावेळी भाजप नेते तथा वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव, चिपळूण नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन अशोक साबळे, संचालक रवींद्र भोसले, सत्यवान मामुंडकर, सोमा गुडेकर, वैभव चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी खासदार नारायण राणे यांनी संस्थेच्या वाटचालीची माहिती संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्याकडून घेतली. खासदार राणे यांच्या सदिच्छा भेटीबद्दल चिपळूण नागरी परिवाराने समाधान व्यक्त केलं असून यामुळे आम्हाला ऊर्जा, प्रेरणा मिळाल्याची भावना व्यक्त केली आहे.
तालुक्यातील ऐनवरे येथे जंगली प्राणी आणि रानडुकरांनी मोठ्या प्रमाणात भातशेतीचं नुकसान केलंय. सततच्या पावसामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. पावसामुळे भातशेती पूर्ण चिखलात जमीनदोस्त झाली आहे. ऐनवरे येथील शेतकरी सुरेश दगडू पोफळकर आणि अन्य शेतकऱ्यांच्या शेतात रानडुकरांनी अक्षरशः मळणी केली आहे. वर्षभर केलेली मेहनत 2-4 रात्रीत मातीमोल झाली आहे. सदर ऐनवरे, कुळवंडी, तिसंगी, माणी, सवेणी, हेदली या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सदर गावांना कृषी विभाग आणि वन्य विभाग अस्तित्वात आहे की नाही याचा प्रश्न लोकांना पडलाय. कारण मोठ्या प्रमाणात भातशेतीचं नुकसान झालं असून कोणताही अधिकारी फिरकला सुद्धा नाही. माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायणराव राणे यांनी मंगळवारी चिपळूणच्या दौऱ्यादरम्यान वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाला सदिच्छा भेट देत वाशिष्ठी दूध डेअरीमुळे कोकणच्या लौकिकात अधिक भर पडली असून भविष्यात हा प्रकल्प मोठी झेप घेईल असा विश्वास व्यक्त करत या प्रकल्पाचं भरभरून कौतुक केलं आणि प्रकल्पाला लागेल ते सहकार्य आपण करू अशी ग्वाही यावेळी दिली. खासदार नारायण राणे मंगळवारी चिपळूण दौऱ्यावर आले होते. यावेळी बहादूर शेख नाका येथील चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या सहकार भवन येथील जनता दरबारात चिपळूणवासियांचे विकासात्मक गाऱ्हाणे ऐकून ते प्रश्न सोडविण्याची ग्वाही दिली. यानंतर खासदार नारायण राणे, सौ नीलम राणे यांनी पिंपळी खुर्द येथील वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाला सदिच्छा भेट दिली. यावेळी चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे प्रणेते सुभाषराव चव्हाण, चिपळूण नागरिकच्या संचालिका सौ स्मिता चव्हाण, वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे चेअरमन प्रशांत यादव, मुख्य प्रवर्तक सौ स्वप्ना यादव, कुमारी स्वामिनी यादव यांनी खासदार राणे आणि सौ राणे यांचं स्वागत केलं. त्यानंतर खासदार नारायण राणे यांनी वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी वाशिष्ठी प्रकल्पाच्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची माहिती घेतली. ही माहिती प्रशांत यादव आणि सौ स्वप्ना यादव यांनी दिली. यावर खासदार राणे यांनी वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचं कौतुक केलं. या प्रकल्पासाठी जे सहकार्य लागेल ते आपण करू अशी ग्वाही यावेळी राणे यांनी दिली. यावेळी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच वाशिष्ठी डेअरी प्रकल्पाचे संचालक Prashant Waze, Mahendra Khetle, Avinash Gudekar, general manager Laxman Kharat, manager Pradeep Magdum आणि कर्मचारी उपस्थित होते. बेस्टच्या ताफ्यात नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या 157 इलेक्ट्रिक बसचा लोकार्पण सोहळा आज मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. मुंबईत एकेकाळी ट्राम आणि बग्ग्या धावत होत्या. आज त्या ठिकाणी वातानुकूलित आणि पर्यावरणस्नेही इलेक्ट्रिक बसगाड्या धावणार आहेत. टप्प्याटप्प्याने सर्व बसगाड्या पर्यावरणपूरक बनवण्याचा आमचा संकल्प आहे. ही केवळ वाहतुकीतील सुधारणा नसून मुंबईच्या विकासाचं हरित वळण असल्याचं यावेळी शिंदे यांनी नमूद केलं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पालकमंत्री आशिष शेलार, मंत्री मंगलप्रभात लोढा, वरिष्ठ अधिकारी भूषण गगराणी, सोनिया सेठी यांच्यासह बेस्टचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोली भाषेला आपल्या लेखणीतून साता समुद्रापार नेणारे मनस्वी लेखक गंगाराम गवाणकर यांच्या निधनाचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. गंगाराम गवाणकर यांनी 1971 मध्ये मराठी रंगभूमीवर पहिलं पाऊल ठेवलं. बॅकस्टेजचं काम करत ते हळूहळू नाट्यलेखनाकडे वळले. कोकणातील भावविश्व आपल्या लेखणीतून मांडून त्यांनी जागतिक रंगभूमीवर मालवणी भाषेला मानाचं स्थान निर्माण करून दिलं. गवाणकर यांनी लिहिलेलं वस्त्रहरण नाटक मराठी नाट्यसृष्टीच्या इतिहासात अजरामर ठरलं. याशिवाय वात्रट मेले, वेडी माणसं, दोघी, वर भेटू नका, वरपरीक्षा, वन रूम किचन, उषःकाल होता होता यासारख्या नाटकांचं लेखनही गंगाराम गवाणकर यांनी केलं. विविधांगी विषयावर लेखन करणारे कोकणरत्न गंगाराम गवाणकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. 28 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र राज्य मंत्रालय येथे स्थानिक गावच्या विकास कामाबाबत चर्चा करण्यासाठी दापोली मतदारसंघाचे आमदार व गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांची भेट घेण्यात आली. त्यावेळी दापोली विधानसभा क्षेत्राध्यक्ष किशोरजी देसाई, दापोली माजी पंचायत समिती माजी सभापती चंद्रकांत बैकर, वांझोळी वाघिवणे गावचे ग्रामपंचायत सदस्य आशिष धावरे आणि वाघिवणे गावचे सदस्य जयेश धावरे उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी फुरुस भुलेश्वरवाडी येथील जोगळेवाडीमधील 3च दिवसांपूर्वी अपघाती निधन झालेल्या प्रितेश शिगवण या तरुणाच्या कुटुंबियांना दुःखातून सावरण्यासाठी, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी लायन्स क्लबच्या वतीने निराधारांना आधार या अनुषंगाने लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या सौजन्याने या कुटुंबाला महिन्याभराचं जिन्नस देण्यात आलं. या प्रसंगी गावचे अध्यक्ष यांनी लायन्स क्लब राबवत असलेल्या या सेवाभावी उपक्रमाबद्दल आभार मानले. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, उपाध्यक्ष अविनाश दळवी, माजी अध्यक्ष रोहन विचारे, जोगळेवाडीतील गाव अध्यक्ष आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत माणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रमेश मोरे, सरपंच संतोष खडतर, उपसरपंच, सदस्य तसेच अनेक शाखा प्रमुखांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या प्रसंगी महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी उपस्थित राहून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पक्षाची ध्येयधोरणे, विचारधारा समोर ठेवून आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना एकजुटीने सामोरे जाण्याबाबत मार्गदर्शन केलं.
सर्व नवीन सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी परिवारात मनपूर्वक स्वागत केलं आणि पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी अनिकेतभाई तटकरे, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष मुश्ताकभाई अंतुले, सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त भास्कर विचारे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष सुभाषजी केकाणे, पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजीवजी साबळे, महाडच्या माजी नगराध्यक्षा सौ स्नेहल जगताप यांच्यासह राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसिद्ध आणि लोकप्रिय कवी अशोक लोटणकर यांना नुकताच कवयित्री शांता शेळके प्रतिष्ठानचा साहित्य गौरव पुरस्कार ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते मंचर पुणे येथे सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. लोटणकर यांच्या अक्षरनामा या काव्यसंग्रहास हा पुरस्कार प्रदान करण्यात आला असून या काव्यसंग्रहाला मिळालेला हा सहावा पुरस्कार आहे. कविता, कथा, ललित, बालसाहित्य, ब्रेल लिपी इत्यादी स्वरूपाची एकूण 21 पुस्तके त्यांची प्रसिद्ध झाली आहेत. त्यांच्या साहित्यकृतींना मानाचे 30हून अधिक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यात कोकण साहित्य रत्न पुरस्कार, दादा गावकर सामाजिक प्रतिष्ठान पुरस्कार, एकता कल्चरल अकादमीचा नारायण सुर्वे पुरस्कार, कवी कुसुमाग्रज पुरस्कार इत्यादींचा समावेश आहे. लोटणकर हे सातव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिले आहेत. ते बेस्टमधून आगार व्यवस्थापक या पदावरून सेवानिवृत्त झालेले असून ते अनेक सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक आणि सांस्कृतिक संस्थांशी संबंधित आहेत. बरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.